आणि मंडळी, आपण आता आलो केरवाडीमध्ये. तिकडे पलीकडे आतून पाहिलं, महिला वाट पाहत आहेत माशांची. आणि इकडे आता बघा मासे येत आहेत. हे सगळे वाट पाहत आहेत इकडे माशांची. आणि अशा पद्धतीने बघा इथे जेटी आहे, सगळे बोटी लागलेल्या आहेत अशा. आणि पाणी थोडं कमीच वाटतंय. इकडे बघूया काहीतरी चालू आहे. तिकडे जाळी नीट करतायत. तुम्ही आता मासं पकडायला जाणार आहात का?
नाही.
रात्री जाणार?
इकडनं त्या होडीपर्यंत असतो जाऊ.
इथेच टाकता का? खाडी आहे नाही?
खाली खाली.
अच्छा, मग इथे कोणकोणते मासे सापडतात?
लोकल मासे, शंगटी, तामोशी, शेवटा.
अच्छा, शेंगटी, तामोशी, शेवटा.
शेवटा खूप वेगवेगळे भेटतात.
आणि तुम्ही याच जे इथे लिलाव भरतो इथेच विकता सगळं?
इथे जातो, थोडा मार्केटला जाते.
अच्छा,
एक जवळपास एक 15 kg पर्यंत भेटतात मासे एका टायमाला.
15 किलोपर्यंत भेटतात मग दिवसामध्ये एकदा जातं फक्त?
हा, दिवसाला एकदाच.
अच्छा,
रात्रीचं जायचं, तळी टाकायची, अर्धा तास थांबायचं, ओढायची आणि यायचं घरी.
बस सकाळी सकाळपर्यंत नाही ठेवत असं रात्रभर?
नाही नाही नाही, पूर्ण रात्रभर नाही. भरती ओटी बघून.
हां, अच्छा, भरती आलं की जाळी टाकायची आणि पाणी ओसरलं की त्यात अडकतात नेमके.
हा, जाळी टाकायची
मग पौर्णिमा अमावस्येला कसं काय असतं तुमच्याकडे?
आतमध्ये. ते तसंच प्रोसिजर एकच. भरतीला टाकायची जाळी आणि ताबडतोब ओढायची.
मग आता ही काय ओहोटी आहे का भरती आहे?
ही आता सुकती आहे, म्हणजे ओहोटी आहे.
ओहोटी आहे.
भरती अजून लागली नाही, अजून 2-3 तासांनी लागेल.
अच्छा, भरतीला पाणी कुठपर्यंत येतं? इथपर्यंत वरपर्यंत येतं?
वरपर्यंत तिथे लागतं, हायमॅक्स पर्यंत
अरे,
हायमॅक्स पर्यंत.
लागतं.
आयमॅक्सपर्यंत येतं
म्हणजे अमावस्या पौर्णिमेला, नाहीतर इथपर्यंत असतं मधल्या दिवसांनी.
अमावस्या पौर्णिमेला इथपर्यंत येतं.
थोडा स्लॅग आहे.
हां,
या बांगडा, सौंदळा याच माशांसाठी सध्या जातात.
अच्छा, मग नंतर मग तुम्ही बंद ठेवता सीझनमध्ये मेच्या एंडिंगपासून ते पाऊस पडेपर्यंत?
हे हे
2 महिने बंद असतात.
2 महिने.
हो, या होडी चालू असतात, हे खाडीतलं चालू असतं, फक्त समुद्रातलं
हां,
समुद्रातले 2 महिने बंद असतात.
बंद असतं 2 महिने कंप्लीट.
अच्छा, हां. ते समुद्रातले जे माझ्या मच्छीमार जातात आतमध्ये लांबपर्यंत, तर त्यांना किती किलोमीटरपर्यंत मर्यादा असते आपल्या याची जायची?
हा, इथे 30-40 वावपर्यंत जातात हो, काय नाही प्रॉब्लेम.
अच्छा.
30-40 वाव म्हणजे साधारण बघा मग 6 6 चौक 24, म्हणजे जवळपास 200 फूटपर्यंत जातात, 200-250 फूटपर्यंत जातात. काय प्रॉब्लेम नाही, कोण नाही पकडेल ते.
अच्छा.
ते मोठे बोटी असतात ते बाहेर असतात.
हां, ते बाहेर असतात ना.
हा, बाहेर असतात.
त्या 8-8 दिवस येत नाहीत, 4-4, 5-5 दिवस येत नाहीत.
हा, येत नाही, येत नाही.
हां, ते ते मोठे आहेत. ते लॉन्ची लॉन्ची
हां.
मोठ्या लॉन्ची ते
असतात, मोठे लॉन्ची.
अच्छा. आणि डॉलर वगैरे काय बोलतात डॉलर?
Dollar trawler.
हां, ट्रॉलर.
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 मग त्यात LEDने पकडतात का ते मासे?
हो, LED.
हां, LED आहे त्यांची, फिशिंग आहे, नाईट फिशिंग आहे.
त्याच्यामुळे बराच फरक.
त्यांचा टनमध्ये माल सापडत असेल त्यांना.
हा,
हां हां.
टनमध्ये.
टनमध्ये हो, टनेजमध्येच भेटतात मच्छी. आणि इकडच्या लोकांना पण थोडाफार मिळतात हो मासे, नाही असं नाही.
अच्छा.
पण आता सध्या समुद्रात बऱ्यापैकी कमी झालं आहे मासे, खूप कमी.
कमी झालं आहे.
LEDमुळे खूप कमी झालं.
LED म्हणा, फिशिंग म्हणा, यांच्यामुळे जरा फरक पडलाय.
फिशिंग फिशिंग कशी, मासा कसा अंडी जमिनीवरच टाकतो ना, ती फिशिंगने ना जमिनीवरचं सगळं उडून नेतात, त्याच्यामुळे अंडी ह्या जातात.
बरोबर. हां. अरे बापरे! मग ते प्रोडक्शन होत नाही त्यांचं.
आणि इतर ना इतर लोक खूप आता
जीवाने भरगच्च झाली ना ती अंडी घालायला आली की ती जमिनीला टेकून राहणार ना, पोहणार नाही ना, जास्त प्रवास करणार नाही, म्हणून ती जमिनीवरचे ह्या जातात.
हां. टेकून राहते, बरोबर. बरोबर.
आणि झालंय काय माहिती आहे ना की याच्यात या आमच्या धंद्यात ना इतर लोक खूप उतरले, भांडवलशाही झाला धंदा.
हां.
UP बिहारवाले पण येतात आणि हो
इथे पण UP बिहारवाले पण आलेत.
हो हो.
येतात ना UP बिहारवाले लॉन्चवरती.
ते मोठे बोटी बांधतात ना लॉन्चवरती.
इथे नाही, इथे नाही, हे मोठे बोटी असतात ना त्याच्यावरती काम करणं.
मग? हां.
आणि कसं असतं त्यांचं, इतर लोक उतरल्यामुळे त्यांना समुद्राची पुढच्या पिढीसाठी काहीतरी ठेवायला पाहिजे ना, ह्याचा काय विषय नसतो.
बरोबर. हां.
ते एवढ्या माशापासून ते एवढ्या माशापर्यंत सर्व गाळून नेतात.
सर्व आता सगळंच
आपले लोक तसं नाही करत. आपल्याला छोटे मच्छी असले तर सोडून देणार.
सोडून देतात परत. बरोबर. त्यांचा फक्त बिझनेस म्हणून विचार करतात
हा,
हां,
आणि
बिझनेसमॅन म्हणून विचार करतात.
बिझनेस.
आपले लोक उदरनिर्वाह म्हणून विचार करतात.
हा, म्हणून विचार करता, हा फरक आहे ते.
फरक आहे.
म्हणून माशावरती फरक पडला.
बरोबर. मग कुठेतरी एक पुढे जाऊन कमी होणार आणि थोडंसं असं
कमी कशाला, आता सध्याच कमी आहे मच्छी. म्हणजे आम्ही एक 10 वर्षापूर्वी सुरुवात केली त्यावेळीची मच्छी आणि आताची मच्छी याच्यात खूप फरक आहे, प्रमाणात खूप फरक आहे.
फरक आहे. अच्छा.
म्हणजे त्याच्या फक्त 10% आता शिल्लक आहे.
10% फक्त.
ज्यावेळी आम्ही सुरुवातीला यायचो ना, या दिवसांनी सुरमई म्हणजे छोटी सुरमई,
हां.
हलवा.
सरंगा हलवा वगैरे भेटायची.
हं, हं, हं.
पण आता तो प्रकारच नाही, आता बंद झाला तो विषयच बंद झाला.
अरे बापरे!
समुद्रात जातच नाही ना कोण, मग हलवा भेटतच नाही.
हे डेंजर आहे खूप.
ती बघा सुरमईची जाळी आहे ती बघ, त्याच्यात ठेवली आहे,
ते बघा
हां.
गोडाऊन केला आहे, ह्या होडीत आहे.
ठेवलेले आहे आता.
हां
यंदा 10 वर्षापूर्वी किंवा 15 वर्षापूर्वी ना 300 किलो 400 किलोची मच्छी भेटायची एका टायमाला.
सुरमय.
हां, एका टायमाला.
सुरमय सुरमय समजलं, एका टायमाला एका होडीला, समजलं ना.
बापरे. हां,
आता ना 2 नाही तर 1 भेटतात मच्छी.
बापरे, खूपच म्हणजे आता खर्च निघेल का नाही ते डिझेलचा, पेट्रोलचा?
खर्च कुठचा, खर्च पण निघत नाही.
पेट्रोलला 3000 पाहिजे दिवसाला,
हां, 3000 पाहिजे दिवसाला.
3000 पण कमीच पडतात.
कमीच पडतात.
हा, असा प्रकार आहे, त्याच्यामुळे परवडत नाही ते धंदा.
अरे बापरे. आता एक जे मोठे बोटी येतात आत घेऊन जातात, तर त्यांना ते मनुष्यबळाचा खर्च जे आहे तो पर डेचा,
हा हो आहे ना, बरोबर.
हां,
पेट्रोलचा खर्च, एवढं सगळं म्हणजे आउटपुट निघतं, जे मासे मासे सापडतात, मग त्याच्यामधून तर लिलावामध्ये तेवढा भाव मिळतो का?
पेट्रोलचा खर्च. हा
मग तुम्हाला तुम्हाला मिळणारा भाव आणि सामान्य ग्राहकांना मिळणारा भाव यामध्ये किती किती तफावत असते? मग शेतकऱ्यांसारखंच असतं का तुमचं मालाला भाव कमी आणि कस्टमरला महाग?
नाही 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 नाही, जवळपास तसंच म्हटलं तरी चालेल, पण असतो भाव.
नाही,
कारण इकडचं मार्केट आहे ना,
एक दिवस भाव असतो, एक दिवस कमी असतो.
हां
त्यांना माशात फरक पडला ना, कमी भेटले तर मग पुढच्या टायमाला ते कमीच ऑप्शन करणार
हां.
जास्त भेटले ना मच्छी तर मच्छी स्वस्त जाते,
काय, त्यांना स्वस्त भेटतात,
हं.
आणि कमी भेटली ना की महाग होते.
महाग होते.
महाग जाते. हां, बरोबर आहे.
इकडे पण तोच भाग आहे, शेतकऱ्यांचा जसा भाग आहे ना तसंच आहे ते जवळपास.
शेतकऱ्यांचं आहे तसंच आहे हो.
आवक वाढली की दर कमी होणार.
दर कमी होणार. हा.
बरोबर.
तर हे फिक्स रेट नाही.
हं, हं.
म्हापसा, मडगाव, सावंतवाडी.
इकडची मच्छी मडगाव गोवाला सगळं जाते.
हो हो हो,
जाते जाते जाते. आणि इकडच्या मच्छीला डिमांड जास्त आहे,
डिमांड जास्त आहे रोजच्या रोज.
डिमांड जास्त आहे.
कारण रोजच्या रोज ना
हां, फ्रेश मासा असतो.
फ्रेश मासा. हां, फ्रेश
पण तिकडे त्या गोवाच्या बॉर्डरवर कुठे मासं जास्त मासेमारी होत नाही का जास्त, का फक्त
फ्रेश मासा
जाते जाते मासेमारी.
टुरिझम?
होते तिकडे. बेंगलोर वगैरे तिकडनं मासे येतात ना, कर्नाटक,
रत्नागिरी इकडे येतं
हां.
तामिळनाडू.
ऑप्शनला, मडगाव.
अच्छा अच्छा.
हो, इकडे गुजरातच्या बोटी सध्या फिशिंग करते.
एवढं लांब?
हां,
मग बाकीचं सोडूनच द्या, गुजरात, मँगलोर, हा तिकडच्या बोटी इकडे फिशिंग करतात.
अरे बापरे.
रत्नागिरी वगैरे सगळे येत आहे इकडे फिशिंगला. कारण तिकड हा
लोकलकडे भांडवल पाहिजे ते ग्रो करायचं असेल तर भांडवल पाहिजे. म्हणजे आता आपण पारंपरिक करतोय हे जवळजवळ, पण ज्याच्याकडे पैसा आहे तो ट्रॉलर वगैरे आणून मोठ्या प्रमाणात मासेमारी करून हे करू शकतो.
भांडवल तर पाहिजे
आमच्याकडे कोण नाही ट्रॉलरवाला, इकडच्या पट्ट्यात कोण नाही आमच्या वेंगुर्ला.
हं. हां, पण देवबाग साईडला आणि मालवण साईडला आहेत हे.
आम्हाला.
फिशिंगवाले आहेत,
आहेत आहेत
हां
फिशिंगवाले आहेत, फिशिंगवाले आहे, LEDवाले दोघ जण आहेत तिकडे.
फिशिंगवाले आहेत, ते वेगवेगळे प्रकार आहेत
हां.
आणि वेगवेगळे प्रकार असतात ते.
आता हे जाळी नीट करणं बरंच टाइम टेकिंग काम आहे, भरपूर वेळ लागतो तुम्हाला.
जवळपास जातो एक 2 तास जातो त्याचे.
अरे, आणि खेकडे अडकला आणि त्याने काही जाळी थोडी कुरतडली तर?
होय तो हे एक जाळं फक्त 15 ते 20 दिवस येतो.
अच्छा, मग आता तुम्ही नीट करून ठेवलं, तुम्ही आता रात्री जाणार?
आता रात्री जाणार.
अच्छा, दिवसभर आराम.
हो, दिवसभर आता आणि काय नाही व्यवसाय आमचा.
मग रात्री तुम्ही जेव्हा जाता तेव्हा लाईटची व्यवस्था कशी काय करता?
बॅटरी असते ना, टॉर्च असते.
बॅटरी असते. अच्छा. मग ते झेंडा बिंडा टाकायचं पहिल्यापासून शेवटी.
नाही नाही नाही, झेंडा वगैरे काय नाही.
ही आता 8 जाळी आहेत, एक जाळी नाही,
8 जाळी आहे त्याच्यामध्ये.
बोर्ड असतो एक फक्त,
लहान लहान आहेत ती, तिथून होडीपर्यंत आहे ती वेगळी असे.
अच्छा. आणि ते बोट जे रेटायला जे असतात ते खाली आपण हे टाकतो, याला काय बोलतो, लाकडाच्या कोंड केला या उंडाली.
याला उंडाली म्हणतात. हा.
हां हां तसं.
करतात तो प्रकार आहे.
मग तुम्ही फक्त याच्यावर करता की कधी आपण पण जाता काय जातो?
जातो, समुद्रातही जातो, सध्या नाही.
अच्छा. तर मंडळी बघा, आपण पाहतो मासं विकत आणायला जातो, पण एवढा स्ट्रगल असतो पाठीमागे आणि खूप काही गोष्टी सांगितलेल्या आहेत. शेअर करा व्हिडिओ. आणि भांडवलशाहीच्या विरुद्ध हे पारंपरिक पद्धतीने एक उदरनिर्वाह करतात. त्यांचा काय बिझनेस नाही आहे, एकदा स्वतःचं उदरनिर्वाह करण्यासाठी त्यांनी पारंपरिक पद्धतीने चालून आलेली पद्धत आहे. तर व्हिडिओ शेअर करा, सपोर्ट करा त्यांना आणि तुम्हाला काही करता आलं तर त्यांच्यासाठी नक्कीच करा. Thank you.